सुस्वागतम, सुस्वागतम, धन्यवाद. आज या ठिकाणी माननीय नितीनजी पवार साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने हा तिरंगी भजनाचा जंगी सामना त्यांनी आयोजित केलाय. प्रथमतः त्यांचे आभार मानतोय. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी त्यांना लाख लाख शुभेच्छा देतोय. आणि या तिरंगी भजनासाठी साहेबांनी आमच्या तिन्ही बुवांची निवड केली. त्यामध्ये प्रथम ज्यांनी भजन केलं ते म्हणजे आमचे अमित वराडकर बुवा. तुझी जवळची नजर कमी हा, तिकडचं ते का पहिलो दिसलो, मी बाजू घरचो दिसलोय नाही, चष्मो लावून घे, डायरेक्ट तिकडे उडी मारला. तर ज्यांनी प्रथम भजन केलं ते म्हणजे आमचे परममित्र राजू धुमाळ बुवा यांचे पटशिष्य अमितजी वराडकर. त्यांना पकवान साथ करतायत ते म्हणजे आमचे जीव की प्राण शिवस्य कंठस्थ अमित घाडीबुवा. त्याचप्रमाणे त्यांना तबला साथ करतायत ते म्हणजे सन्माननीय कसबले बुवांचे चिरंजीव साई कसबले. त्याचप्रमाणे आज माझ्या डाव्या बाजूला प्रतिस्पर्धी बुवा म्हणून नवोदित कलाकारांमध्ये ज्यांचा अव्वल स्थान आहे, तुका चॉकलेट बॉय बोललो, हे चॉकलेट बॉय स्वप्नील गोसावी बुवा. आणि त्यांना पकवाज साथ करतायत आमचे परममित्र गोपालजी नालन. त्यांना तबला साथ करतायत विघ्नेश तेली माऊली. आता या ठिकाणी मी माझी ओळख करून देतो. आई भवानी प्रासादिक भजन मंडळ, प्रीतावन, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी. मी स्वतः राकेश मधुकर मिशाळ. मला या ठिकाणी पकवान साथ करतायत आमच्या धालवली गावचे सुपुत्र श्रेयस सरवणकर माऊली. आणि मला तबला साथ करतायत माझे अत्यंत जवळचे मित्र ऋषिकेश मेस्त्री. आणि खरं सांगू तर या दोघांनी माझ्या गुरुजींका पण पकवाज साथ केलेले, आज माझा भाग्य म्हणू लागलं. त्याचप्रमाणे या ठिकाणी आजच्या या बारीसाठी अनेक नामवंत कलाकार उपस्थित आहेत, त्यांची नावं घेतो. तसेच वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. अशा विघ्नहर्ता गणपती गजाननाला वंदन करून सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते. माझी ग्रामदेवता आई महालक्ष्मी आणि माझी कुलस्वामिनी अंबा भवानीच्या चरणी नतमस्तक होऊन कैलास राणा शिवचंद्र मोरी फणींद्र माता मुकुरी करावी कारुण्य सिंधो भवदुःख हरी तुझ वीर शंभो माझा कोण तारी. माझं ग्रामदैवत श्री मल्लिकार्जुन आणि ठाणेश्वराच्या चरणी नतमस्तक होऊन गुरुराया तुझा ऐसा नाही सखा कृपा करी लंका दासावरी. माझे गुरुदैवत माझे गुरुजी माननीय प्रमोदजी हरियाण बुवा यांच्या चरणाशी नतमस्तक होऊन मातृपितृदेवतेला त्रिवार अभिवादन करून तसेच आज एकदम गणपती गजपती अश्वपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती न्यायलंकार मंडित न्यायलंकार वेष्टित शस्त्रार्थ शास्त्र पारंगत सिंहासनाधीश्वर युग पुरुष श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी हर हर महादेव मुजरा करून आणि तुम्हा जमलेल्या सर्व भजन रसिकांच्या चरणी नतमस्तक होऊन मी माझ्या या तिरंगी बारीच्या पर्वाला सुरुवात करतोय. जय हिंद जय महाराष्ट्र, जय हिंद जय महाराष्ट्र, जय हिंद जय महाराष्ट्र. कुछ याद आया? ओए, कुछ याद आया? हॅलो. तसंच या ठिकाणी बरेचसे युट्यूब चॅनलवाले आहेत, सगळ्यांची नावं काय घेत नाही. त्यामध्ये आमचे चंद्रकांत रासम साहेब जे क्राईम ब्रँचमध्ये 3 स्टार ही पदवी त्यांना लाभली होती आणि आता ते सेवानिवृत्त आहेत आणि त्यांचं युट्यूब चॅनल आहे वर्ल्ड्स ऑफ कोकण करून, त्यांना लाख लाख धन्यवाद देतोय. त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाचं जे या ठिकाणी सूत्रसंचालन करतायत ते म्हणजे माननीय प्रशांतजी जेटे साहेब, सिंधुदुर्ग माझा युट्यूब चॅनलचे सर्वेसर्वा, त्यांना लाख लाख धन्यवाद देतोय. त्याचप्रमाणे आमच्या राजापूर गावची शान, आमच्या राजापुरातील कारशिंगे गावचे सुपुत्र राजेंद्र नाडणकर बुवा आणि त्यांचे पिताश्री श्रीपद नाडणकर बुवा या ठिकाणी आहेत, त्यांच्या चरणाशी नतमस्तक होतोय. त्याचप्रमाणे महेश मालक बुवा या ठिकाणी आहेत. तसेच आमच्या स्वप्नील गोसावी बुवांचे पिताश्री शंकर गोसावी बुवा आहेत, त्यांच्या चरणाशी नतमस्तक होतोय. त्याचप्रमाणे या ठिकाणी सर्वांचे लाडके गुंडू बुवा या ठिकाणी आले, त्यांच्या चरणाशी नतमस्तक होतोय. त्याचप्रमाणे योगेश कुडतडकर बुवा आहेत, त्यांना धन्यवाद देतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज या आमच्या तिरंगी बारीसाठी साहेबांच्या सांगण्यावरून आपल्या कोकणचे भाऊ कदम म्हणून ओळखले जाणारे संदीप पुजारे बुवा या ठिकाणी या उपस्थित राहिले. सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे. तसंच या ठिकाणी देवेंद्र इसवलकरजी बुवा या ठिकाणी आहेत. चुकून कोणाचं नाव राहिलं असेल कोणी राग मानू नका, कारण वेळेचं बंधन आहे. तसंच भजनाच्या सुरुवातीसाठी सन्माननीय विजय उर्फ गुंडुबुवा यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक आलंय. मंडळाच्या वतीने स्वीकारतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. बारी होणार, मजा येणार, पण भजन भजनाच्या स्वरूपात करूया. तुम्ही आहात ना बुवा? होय ना? त्यांच्यासाठी स्पेशल हा काहीतरी माझ्याकडे. भजनाला सुरुवात करूया. ओम नमो जी गणेश्वरा. 14 विद्येच्या सागरा, बुद्धिदायका लंबोदरा, शुभंकरा मोरया. मूळ माया प्रणवरूपिणी, शिवशक्ती नारायणी, जननी तवती जगत स्वामिनी, चिंतामणी.
मोरया. हरि अवतारा पुरुषोत्तमा. वाढविली हरिभक्ती महिमा. अवतार तो सर्वोत्तमा. गणेश नामा मोरया. ओम गंगणपतये नमः. पुंडलीक वरदा. श्री ज्ञानदेव. श्री पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम श्री मल्लिकार्जुन श्री गणपती गजानन श्री ठाणेश्वर आई महालक्ष्मी आई पावना देवी आई गोडा देवी आई भवानी हरी हर हर. छत्रपती शिवाजी छत्रपती संभाजी सुप्रसिद्ध गुरुवर्य भजनकार प्रफुल्ल हरियाण.